पुणे जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांची उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी आज भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी सर्व नवनिर्वाचितांना भावनिक साद घातली. खचून जाऊ नका, मी भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभी असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर खचून जाऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे असा धीर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी त्यांच्या नेत्यांना दिलेला आहे आणि नवीन सदस्य जे निवडून आलेले आहेत त्यांना सुनेत्रा पवार यांनी भावनिक साद घातल्याचं आपण पाहू शकतो. तर पुण्यातल्या या बैठकीमध्ये सुनेत्रा पवार यांनी नेमकं काय म्हटलंय, त्याची इनसाइड स्टोरी नेमकी काय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आपल्यावर संकटाची वेळ आहे, तुम्ही खचून जाऊ नका असं सुनेत्रा पवार म्हणाल्या. तुम्ही आधी जसं काम करत होता त्याच पद्धतीनं काम करा, मी भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहे. झेडपी पंचायत समितीच्या निवडून आलेल्या सदस्यांना सुनेत्रा पवार यांनी धीर दिला.